स्पेशल कन्सेशन मला मिळालेलं आहे, वीस मिनिटाचं आहे. त्यांना बारा मिनिटाचं होतं, मलाही बाराच दिले होते, पण ती वीसवर ओढून ताणून थोडा वशिला लावला संयोजकांनी. हां, चला जाऊया थोडं आपल्या प्रत्यक्ष आव्हानांकडे. मित्रांनो, आव्हानं खूप आहेत. जसं शुडो विज्ञान आहे ते आव्हान आहे, फसो विज्ञान ज्याला म्हणतात, हे सर्व विज्ञान तुम्हाला सांगणार नाही आहे, फक्त आव्हानाचे काही प्रयोग सांगणार आहे. कारण वीस मिनिटात काहीच होत नाही. मी अख्खा दिवस बोलतो तरी संपत नाही, मग वीस मिनिटात सांगायचं म्हणजे प्रयोगाकडेच जाणार डायरेक्ट. फक्त एक दोन प्रश्न जे येऊन गेल्या मधल्या काळात त्याची उत्तरं माहीत नाही. म्हणजे मध्यंतरी हवेमध्ये उडणारा विघ्नेश प्रभू आला <clears throat> Coimbatore इथला, तामिळनाडूमधील, आणि असंख्य कार्यकर्त्यांना प्रश्न पडला की माणसं कशी काय हवेत उडतात. लोकांनी इतिहास तपासायला सुरुवात केली तर मारुती सापडला. मग लक्षात आलं की मारुती याचं काही उत्तर नाही आहे. किती लोकांना माहिती आहे की खरंच उडता येतं का? तर होय, असं उडता येतं बरं का. हे माहीत नाही अनेकांना की खरंच आकाशात उडता येतं, पण ते विमानात बसून, यानामध्ये बसून. प्रत्यक्ष उडायचं असेल तर अशा तऱ्हेचं शूटिंग करावं लागतं, समजलं? त्याला व्ही एफ एक्स म्हणतात. व्हर्च्युअल व्हर्च्युअल इमेजेस तयार करण्याची एक टेक्नॉलॉजी आहे जी तुम्हाला हिरव्या पृष्ठभागावर तुम्ही उभं राहिलात, काही मग गवत असेल, लॉन असेल किंवा चा चादर अंथरली असेल हिरवी, त्याच्यावर नुसतं शूटिंग करायचं असं साध्या कॅमेऱ्याने, तुम्ही उडताय असं, आणि तसंच दुसरं शूटिंग आकाशाचं करायचं, परिसराचं करायचं. असे व्हिडिओ शूटिंग करून हे तीन चार व्हिडिओ एकत्र सुपर इम्पोज करून बसवले, त्याला क्रोमा टेक्नॉलॉजी म्हणतात. आणि मग असे इमेजेस, कॉम्प्युटर जनरेटेड इमेजेस एकत्र केले की माणूस उडताना दिसतो आकाशात, ज्याला ॲनिमेशनमध्ये ही टेक्नॉलॉजी वापरली जाते, तुम्ही जे बघता. ठीक आहे, हा तो प्रयोग आहे. म्हणजे त्यांनी स्वतःचं तसं करून घेतलं, तुम्हालाही करता येईल. मी माझाही बनवलेलं तुम्हाला फार थोड्या दिवसात दिसेल, आकाशात उडणारा मुंडे साहेब उडतोय. ठीक आहे, हां, तर हे झालं, तुम्हाला उत्तर माहीत नव्हतं म्हणून. मध्यंतरी दुसरा एक व्हिडिओ आला होता, त्याचंही उत्तर तुम्हाला देतो आणि नंतर प्रयोगाकडे जातो. एक व्हिडिओ आला होता की एक दगडी पाटा आहे आणि त्याला एक बाई शेणाने लिंपलेलं भांड लिंपून एक भांडं चिटकवते, आणि आपल्या कार्यकर्त्यांनी त्याचं उत्तर दिलं काय, व्हॅक्यूम निर्वात होतं म्हणून. नाही, हा इफेक्ट आहे वॉन्डरवॉल्स इफेक्ट. वॉन्डरवॉल्स हे डच सायंटिस्ट होते, त्यांच्या नावाचं त्यांनी शोधलेला अणु आणि रेणूमधलं हे आकर्षण शक्ती आहे, हे व्हॅक्यूममध्ये जास्त चांगल्या प्रदर्शित होते असं मानलं जातं, आणि त्यामुळं तिथले जे अणुरेणू असतील त्यांच्यामधलं हे बंधन आहे, त्यामुळे ते घट्ट पकडलं जातं. ॲक्च्युअली व्हॅक्यूम हे त्याचं कारण आहेच. ठीक आहे, ओके. तर हे तुम्हाला माहिती असावं म्हणून van der Waals effect, van der Waals effect. Okay, आपण प्रयोगाकडे जाऊ. अजून बरीच प्रश्नाची उत्तर आहेत. ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तर असलेला तो लेख माझा या चालू अंकात आत्ता काल ज्याचं तुम्ही उद्घाटन केलं त्याच्यात तो लेख आहे, त्यात सर्व उत्तर तुम्हाला मिळतील, परत सांगत बसत नाही. नवीन प्रयोग काय काय आले? मेंटॅलिस्ट म्हणजे तुमच्या मनातलं ओळखणारे बाबा आले आणि जादूगार आले. कोण आहे बाबा असा जो पर्चीवर लिहितो आणि तुमच्या मनातल्या इच्छा व्यक्त करतो?
कोण नाव? धीरेंद्र शास्त्री. हा, धीरेंद्र शास्त्री ओळखतो मनातलं. फार सोपं आहे, मी तुमच्या मनातलं ओळखू शकेन. काय टेक्निक आहे याला? एल एस पी टेक्नॉलॉजी म्हणतात. L S P, listed, selected and projected, L S P लक्षात ठेवायचं. लिस्ट करायची, रजिस्ट्रेशन होतं महाराजांचं फोनवर, महाराजांकडे भेटीला येणाऱ्या लोकांचं की आम्ही येणार आहोत. फोन नंबर मिळाला समोरच्या पार्टीला, म्हणजे धीरेंद्र शास्त्रीच्या माणसाला. त्याच्या आधारे ते संपर्क करतात, तुमची माहिती काढतात, काही लोकांची, सिलेक्ट केलेल्या लोकांची, एक पाच पन्नास लोकांची, आणि ती माहिती ऑलरेडी तुम्ही मिळते एकदा. नसेल तर फेसबुकवर त्याला फ्रेंड करून घ्यायचा, म्हणजे तो परवा दिवशी कुठे ट्रिपला गेला होता त्याचेही फोटो असतात, लगेच समजतं किंवा त्याच्या घरी काय चालले ते समजतं. असे अनेक टेक्नॉलॉजीचा आधार करून ही आव्हानं आहेत बरं का भविष्यातली, तुमच्या मनातले ओळखणे जसं. आणि मग ते प्रोजेक्ट करतात, त्याचे व्हिडिओ बनवून तुम्ही जे बघताय सगळे यूट्यूबवर महाराजांचे, ते तसले व्हिडिओ आहेत. ओके, सुहानी शाह काय करते मग या पलीकडे जाऊन? त्यापेक्षा वेगळं काही करते का? होय, वेगळं काय करते बघूया आपण. सुहानी शहाचे प्रयोग. ठीक आहे, प्रयोगाकडे जाऊया डायरेक्ट. सुहानी शाह माहिती आहे कोण आहे? जादूगार आहे आणि तुमच्या मनातलं ओळखते, मेंटॅलिस्ट आहे, गुड मेंटॅलिस्ट, आणि आता जगभर प्रसिद्ध आहे. अवघी अठ्ठावीस वर्षाची मुलगी आहे. अजिबात कोण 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 सांगते? हा, एक संख्या सांगा, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी काय असेल? एक मिनिट, तुम्ही तुमचं करा, सुरू करा, मी करतो. हा, नको आहे. हा, बोला नंबर. एक minute, thirty three, sorry sorry असू दे, थर्टी थ्री घ्या, काय फरक पडत, थर्टी थ्री. बोला, थर्टी थ्री टाईप करा. पुढे दोन नाही, चार अंकी, पाच अंकी, मोठी संख्या सांगा. हो, काय का जरा एक मी येतो जरा, दोघे तिघे उठून इथेच या, या लवकर, चला पटकन. हा, इकडे या. हा, इथे बसता तुम्ही सगळे. अंकी आहे, बोला. हा, अजून कोण सांगते काय? नाही, थांबा एक मिनिट. प्लस करायचं, मायनस करायचं काय तुम्ही सांगा. मायनस, सगळेजण मायनस करा. बोला. हा, केली मी. किती? पुढचा नंबर. आता नंबर याच्यापेक्षा लहान सांगा. हे स सतरा सतरा लाख आहे, त्याच्यापेक्षा लहान सांगा, म्हणजे माय मायनस केलेलं एवढं. बारा हजार बाराशे बारा, बारा हजार बाराशे बारा म्हणजे तीन वेळा बारा बारा का? बरोबर का? बरोबर आहे. हां, बारा हजार नाही झाले ते. ठीक. हां, बारा शून्य बारा सांगतात ते लोक. ठीक आहे, बारा शून्य बारा झालं एवढंच ना? हां, बस संपलं का? अजून कोणी सांगते का? बोला. प्लस मायनस काय, डिवाइड, मल्टिप्लाय, काही सांगा लवकर पटकन एकाने. हा, एकालाच बोलायला पाहिजे होतं इथे. तुम्ही या.
लवकर या. हां, मी कशासाठी की तुम्हाला माहिती असावी की कशी फसवणूक आहे. बोला, आता प्लस करू का मायनस? बोला एक प्लस प्लस केला मी. बोला पुढचा नंबर बोला.
बारा हजार पाचशे एकवीस.
बारा हजार पाचशे एकवीस. हां बरोबर आहे. प्लस का मायनस काय माहीत? प्लस. बोला अजून.
मायनस पाचशे एकावन्न.
मायनस. बोला. अच्छा, पाचशे एकावन्न. बोला परत पुढचं.
प्लस
बोला.
दहा वीस.
दहा वीस. ठीक आहे, दहा आणि वीस. ओके. आता शेवटचा नंबर पाहुणे जास्त नाही. पाहुणे बोला. पण त्यांना माहीत नाही, कारण काय काही लोकांनी सांगितलं पण पाहुण्यांचा नंबर तुम्हाला माहीत नाही पडला. ठीक आहे, संख्या आलेली इथे बघा, दोन कोटी एक्क्याऐंशी लाख बावीस हजार चोवीस अशी संख्या आली. दोन कोटी एक्क्याऐंशी हजार बावीस लाख चोवीस ही आजची तारीख आहे. बघा जरा एक मिनिट, तुम्हाला दोन कोटी अठ्ठावीस लाख म्हटलं, ट्वेंटी एट पहिले आलं, बरोबर आहे? अठ्ठावीस लाख, त्याच्या पुढे मी बोललो तुम्हाला असं, सो दोन कोटी एक्क्याऐंशी लाख बोललो, त्यातलं आठ इकडे धरले, ती आजची तारीख आहे, म्हणजे अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस तारीख आहे आजची. हे कॅल्क्युलेशन आलेले आहे उत्तर आल्यानंतर. हे कॅल्क्युलेशन ऑलरेडी इथे लिहून ठेवलेलं आहे मी, माझ्याच मोबाईल आले, मी त्यांना दाखवतो, त्यांना ओळखलं, दाखवतो तुम्हाला उत्तर, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला लोक कसे फसवू शकतात. अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस किंवा दोन कोटी अठ्ठावीस लाख एक्क्याऐंशी लाख बावीस लाख चोवीस. इतक्या सहज आणि सोप्या पद्धतीने फसवतात. याचं कारण काय? याचं कारण आहे तुम्हाला ज्याच्यावर मी कॅल्क्युलेट करायला सांगितलं होतं ते कॅल्क्युलेटर नाही. सुहानी सिंहाच्या मोबाईलमध्ये मॅजिक्युलेटर नावाचं ॲप डाउनलोड केलं असतं, ते असं चित्र आहे. तुम्ही सुद्धा ते डाउनलोड करू शकता प्ले स्टोअरमध्ये जाऊन, मॅजिक्युलेटर. आणि तुम्हाला हवा असलेला नंबर याच्यात सेव्ह करता येतो आणि you can enjoy yourself. कितीही बेरजा वजाबाकी गुणाकार मल्टिप्लाय करा. ठीक आहे, ओके, धन्यवाद. पुढे जाऊ. प्रयोग स्क्रीनवर दाखवू, ओके, हे दाखवू का स्क्रीनवर? हे दिसत नाही का?
इथे दाखवा, हे दाखवा.
हा,
तिथूनच जा, तिथूनच दाखवा. तिथे तिथेच बोलत राहा.
माईकवर बोलतो. ठीक आहे, ओके. हा,
हे स्क्रीनवर दिसणार.
तुम्ही दिसतंय का स्क्रीनवर? ओके, हे असं, ओके ओके.
ठीक आहे. पुढचं तुमच्या मनातलं ओळखणं, how to read your mind असा प्रयोग आहे. एक दोन प्रयोग हे घेऊ, एक दोन प्रयोग दुसरे नवीन आधुनिक अत्याधुनिक टेक्नॉलॉजीच्या आधारे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स वगैरे याच्या आधारे प्रयोग करणार आहोत. साधा एक चार्ट आहे तयार केलेला, पाच सर्कल्स आहेत, त्यामध्ये संख्या लिहिलेली आहेत, सहापासून चौदापर्यंत संख्या आहेत, सिक्स टू फोर्टीन. तुम्ही एक म-, मनात नंबर धरायचा, तो नंबर असा असला पाहिजे की ह्या चार्टवर तुम्ही बघायचं आपला नंबर कुठल्या सर्कलमध्ये नाही आहे ते, आणि तो नंबर मनात धरायचा. तो कदाचित दोन सर्कलमध्ये नसेल, कदाचित चार गोळामध्ये नसेल, कदाचित एकातच असेल, दुसऱ्या ह्याच्यात नसेल, सर्वांमध्ये कोणत्या ह्याच्यात. तुम्ही फक्त मला ते ए बी सी डी जे आहे ना क्रमांक, ते सांगायचं की सीमध्ये नाही आहे माझा नंबर मनातला, किंवा सी आणि डीमध्ये नाही आहे, किंवा ए बी सीमध्ये नाही आहे. मी पटकन तो सांगतो कुठला नंबर आहे. ओके. हां, आता आता कोणतरी एकाने या इथे परत असंच, कारण सर्वांना हां
ई मध्ये नाहीये माझा ई.
ई ईमध्ये एकामध्येच करेक्ट, बरोबर आहे. बघा, नाही तर मग चुक चुकीचा नंबर सांगा तुम्ही, बाकी ठिकाणी असेल तो नंबर दुसऱ्या ह्याच्यात पण असेल, दिसत नाही.
क्लिअर दिसत नाही ते.
पुढे कोणतरी समोर या एखादं. एक पुढे ई आणि सी मध्ये नाहीये, बरोबर आहे, करेक्ट सांगितलं, बरोबर आहे. पुन्हा एकदा चुकायचं नाही, आता मी सांगतोय. हां, तुमचा नंबर आहे सात, seven, seven is the correct number. टाळ्या. आता हे कसं आहे, फार सोपं आहे, कार्यकर्त्यांना शिकवलं पाहिजे. हे जे ए बी सी डी लिहिलेले सर्कल्स आहेत ना, ते actually one two three four लिहायला पाहिजे तुम्ही, की इझी गेलं असतं. त्याहीपेक्षा हे रंग पण तुमच्या लक्षात येतील की हे इंद्रधनुष्यातले रंग आहेत पाच. ताना पिहिनी पाजा बघा, तांबडा, नारिंगी, पिवळा, नंतर हिरवा आणि निळा दाखवल्यानंतर अंक दिसत नव्हते म्हणून मी पांढरा केला, पुढचा कलर घेतला, हा पाडवा कलर जो आहे पांढरा कलर थोडक्यात.
ह्याच्यात पण दिसत नाही लाल आणि ह्याच्यामध्ये.
ठीक आहे. आता काय गमक काय आहे? गमक हे आहे की तुम्ही यातला जो नंबर निवडाल कुठलाही, जो याच्यामध्ये नाही आहे, त्याचा मला नंबर सांगितला की मी ती संख्या, समजा आता तुम्ही डी मध्ये नाही सांगितलं, डी ह्या चार न अंक क्रमानुसार चौथ्या याच्यावर आहे डी, या डीची किंमत आहे चार.
खाली खाली पकडा, खाली पकडा हात. हा बस.
मी पंधरामधून चार मायनस करतो आणि उत्तर येतं अकरा, म्हणजे अकरा डी मध्ये नाही आहे. तुम्ही मला सांगितलं ए बी सी डी चारीमध्ये नाही आहे, तर माझं उत्तर काय होईल, कारण याची किंमत आहे पाच, ही टोटल झाली दहा, पंधरामधून दहा वजा केले की उत्तर येईल पाच, म्हणजे याच्यामध्ये पाच नाही आहे. ठीक आहे, समजलं? सोपं एकदम, एकदम सोपं. अशा बऱ्याच टेक्निक आहेत. तुम्हाला शकुंतला देवी माहिती आहे, फार बुद्धिमान मॅडम होत्या, ज्यांचा आयक्यू खूप हाय होता.
गणित लिहायला सांगायचे आकडे, कोणीही लिहावं, एकाने लिहावं, त्या स्वतः दुसरं लिहायचं, तिसरं लिहायचं, ती गणितं इथे पाठीवर मी तुम्हाला आज घेणार आहे तुमची गणितं. तुम्हाला फक्त वेळ अपुरा आहे. तुम्ही मला संख्या सांगा, मी तुम्ही लिहिलेल्या संख्येची एका सेकंदात बेरीज तुमच्या कॅल्क्युलेटर जितके झटपट करणार नाही त्याच्या अगोदर. हे कसं शक्य आहे? हो, हे शक्य आहे. लोक त्याला वैदिक गणित म्हणतात. वैदिकांचं गणित नाही, कृपया लक्षात ठेवा. आर्किमिडीज, रामानुजन असं अनेक सायंटिस्ट होऊन गेले, त्यांचं ते गणित आहे, हे कृपया लक्षात ठेवा. वैदिकांच्या नावाने यांनी खपवलं ते. प्रचंड गणितामध्ये टेक्नॉलॉजी त्यात आहे, तंत्रज्ञान आहे, त्या आधारे करता येतं. मी करतो, आजही प्रयोगात करता येईल. त्यापेक्षा सोपं आहे. इथे मी याच्यावर हे लिहिले दिसतात तिकडे
माईककडे तुम्ही बोला.
अंक दिसतात का? अंक, हा. आता तुम्ही मला कुठल्याही असं इकडून तिकडे कुठलंही सांगा करायला, मी त्याची बेरीज तिकडे न बघता पटकन सांगतो. हो, अरे वा, व्हेरी गुड. हे बघ, असिस्टंट आलाय. वा वा वा. हां, तुझ्या हिशोबाप्रमाणे तू हे कर,
तू तिकडे नको बघू.
मी सांगतो. हां, बस असं रांगेने ते असं नाही, चारही सगळ्या लोकांना दिसेल. हां, तीन, हां, दोन इकडे, दोन इकडे, रांगेनुसार. हां, असंच धरा ना, परत त्या चेंज नाही करा. ठीक आहे. हां, आता तुम्हाला यातली दुसरी रांग दिसते बघा. या सगळ्यांची आता हे त्यांनी धरलेलं, मी काय सांगते त्याचं उत्तर मी इथे तुम्हाला सांगतोय. तुम्ही टोटल कॅल्क्युलेटर केली तरी चालेल लगेच विदिन सेकंड. हां
तुम्ही माईकवर.
हां, मी आता नंबर बघतोय, याचं उत्तर आहे two five six nine zero total बेरीज, two five six nine zero. आता हे तुम्हाला करता येईल, तुम्हाला मी शिकवणार आहे, त्यामुळे घरी जाऊन करा. हां, ज्याला पाहिजे त्यांना नंतर याचे फोटो देता येतील. हे एवढंच नाही आहे, हे अशा तऱ्हेचे अनेक चार्ट तुम्हाला घरी करता येतील बेरीज वजाबाकीचे फटाफट. हे कुठेही कसे लावा, त्याचं उत्तर तुम्हाला नुसतं एक रांग बघितली की सांगता येतं उत्तर की कुठलं याचं उत्तर आहे. आता असं लावलं काही, हे दुसरं, याच्यामध्ये बघा मी याचं उत्तर आहे two eight five three five. दुसरी रांग आहे बघा, सेकंड सेकंड लाईन दिसतंय, सेकंड लाईन आहे आणि याच्या सेकंड लाईनचा शेवटचा नंबर सेवन आहे. ह्या याच्या माझ्या हातात असलेल्या कार्डवर सेवनमधून टू मायनस करायचे शेवटच्या याच्यातून की फाईव्ह राहतील, आणि ते टू उचलायचे आणि समोर टाकायचे पहिल्या नंबरच्या समोर. म्हणजे काय होईल माझी संख्या two eight five three five, बरोबर. सेवनमधून टू मायनस केले शेवटी फाईव्ह येतील. हे झालं उत्तर. मग सेकंड रांगेच्या इतकं उत्तर आहे, फक्त टू मागचा मायनस केलेलं पुढे टाकायचं आणि शेवटचा नंबर मायनस केलेला जो नंबर येईल तो लिहायचा. झालं उत्तर. हे झाले बेरजेचे टेक्निक टेक्निक्स. याला म्हणतात, सांगून गेलं बरं दोन मिनटं, दोन मिनटात माझी मेणबत्ती नाही पेटत. <laughs> चला बघूया, पेटवूया मेणबत्ती.
अत्याधुनिक आता नवीन जे बाबा आले शिकलेले टेक्नॉलॉजी, चर्चमध्ये बसणारे नवीन फादर, पूर्वी जे मेणबत्त्या काड्यापेटीने पेटवायचे, अत्याधुनिक बाबा बुद्धिमत्तेच्या आधारे काही काही टेक्नॉलॉजी करून मेणबत्त्या पेटवतील आणि मग आपल्याला फसवतील कसे, त्याचा हा प्रयोग आहे. तुम्हाला तुम्ही सावध राहावं. आता हे मेणबत्ती काही प्रश्नच नाही. दिसते का तुम्हाला सर्वांना?
ओके.
हां, आता मी सुरू करतोय. प्रार्थना माईकवर, बापरे, प्रयत्न लावतो.
हॅलो.
आता ख्रिश्चन समाजातला फादर चर्चमध्ये काय बोलत असेल मला काही माहीत नाही, कारण मी कधी चर्चमध्ये बहुधा एकदा दोनदा गेलो असेल, बैठकीला गेलेलो नाही त्यांच्या. तर तो असा उभा राहतो, काय प्रार्थना असेल तर म्हणत असेल, आणि मग बघता बघता चला हे माझ्या प्रार्थनेला तू साथ दे, हा समोरचा आजारी माणूस बरा होऊ दे, इच्छा असेल तर तू लगेच जागृत होशील. आणि मग असं बोलून तो हे करतो आणि मग मेणबत्ती पेटते. बोल, देते ना, दे, साक्षी दे, दे दे दे, हां बोल बोल, होय, व्हेरी गुड. ही अशी. आता आपला हिंदूंचा बाबा देखील असाच येईल, हात जोडेल, प्रार्थना म्हणेल आणि ए देवता, ए देवी मा, तू माझ्या साक्षीला आधार दे, धावून ये, असं काही काही म्हणेल आणि मग बघता बघता तो वाजायला लागेल. फार छान ना, नवीन बाबांची आपण असतील. धन्यवाद. जाण्यापूर्वी उत्तर देऊन जातो, म्हणजे पुढे माझ्या पाठीमागे धावायला नको. मित्रांनो, हे दोन्ही ज्या गोष्टी आहेत, तिकडची मेणबत्ती आणि हे हे रिमोट ऑपरेटेड आहे. माझा एजंट तिकडे बसलाय रिमोट घेऊन त्या मैफिलीमध्ये, तिकडे तेवढ्या लांब, आणि तिथून तो ऑपरेट करतोय आणि म्हणून देव धावून येतोय. <laughs> तर एजंट धावून येतोय. दोन्ही रिमोटवर ऑपरेट होतात. पुन्हा एकदा दाखव, हे देखो, है ना, ओके.
कोण आहे म्हणजे रिमोट ऑपरेटर निकम, उभे राहा. मेणबत्ती तशीच रिमोटवर चालते, दुसरा रिमोट त्याच्या दुसऱ्या खिशात आहे. पेटवली. धन्यवाद.